नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Marathi Chitrapat Duniya या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला जानेवारी महिन्यात रिलीज झालेल्या सगळ्या चित्रपटांचे बजेट आणि कमाईबद्दलची माहिती सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिट झालेल्या चित्रपटांचे लाईफ टाईम कलेक्शन तसेच हे चित्रपट हिट होते की फ्लॉप हे सांगणार आहे. त्याचबरोबर फ्लॉप चित्रपटांची सुद्धा माहिती देणार आहे. जानेवारी 2026ला 1 जानेवारीला सर्वात पहिला चित्रपट रिलीज झाला तो म्हणजे 1 नंबरवर आहे क्रांतीज्योती विद्यालय मराठी माध्यम. दुसरा सिनेमा होता जितेंद्र जोशी यांचा मॅजिक. हा सिनेमा सुद्धा 1 जानेवारीलाच रिलीज झाला. 2 जानेवारीला रपट्टा हा सिनेमा रिलीज झाला. पुढच्या आठवड्यात म्हणजे 16 जानेवारीला शूड शकारंबा आणि अग्ग अग्ग सुनबाई काय म्हणताय सासूबाई हा सिनेमा रिलीज झालते. तर 30 जानेवारीला अंकुश चौधरी, भरत जाधव, अशोक सराफ, मकरंद अनासपुरे यांचा साडेमाडे तीनचा सिक्वेल आणि रणपती शिवराय हे सिनेमे येणार आहे. जानेवारी महिन्यात एकूण 7 मराठी चित्रपट येणार होते. 1 तारखेला वर्षाची चांगली सुरुवात केली तो म्हणजे हेमंत ढोमे यांचा क्रांतीज्योती विद्यालय मराठी माध्यम. हा चित्रपट मराठी चित्रपटांसाठी एक गुड लक सिनेमा ठरला. हेमंत ढोमे दिग्दर्शित आणि निर्मित चित्रपटाचे 23 ते 25 कोटींचे बॉक्स ऑफिस कलेक्शन केले. मित्रांनो, या चित्रपटाचे बजेट होते फक्त 2 कोटी, पण आता विकिपीडियानुसार या चित्रपटाचे बजेट 4.5 ते 6 कोटी रुपये दिसत आहे. 23 ते 25 कोटींची कमाई करून हा चित्रपट ऑल टाइम ब्लॉकबस्टर सिनेमा ठरला. 1 जानेवारीला जितेंद्र जोशी यांचा मॅजिक हा सस्पेन्स मिस्ट्री चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटाबद्दल खूप लोकांना माहीतच नव्हतं, कारण म्हणजे ना चित्रपटाचे प्रमोशन होते ना जास्त स्क्रीनवर रिलीज झाला. हा सिनेमा खूप चांगला आहे. ज्यांनी ज्यांनी सुद्धा पाहिला चित्रपटाला खूप चांगले सुपर पॉझिटिव्ह रिव्ह्यू दिले, पण चित्रपट खूप कमी ठिकाणी रिलीज झालेला आहे. या चित्रपटाचे बजेट आणि बॉक्स ऑफिस कलेक्शनची माहिती सुद्धा जास्त कुठे उपलब्ध नाही, पण मिळालेल्या माहितीनुसार चित्रपटाचे बजेट होते साधारण 3 कोटी आणि चित्रपटाने पहिल्या दिवशी 38 लाखांची कमाई केली आणि हा लाईफ टाईममध्ये या चित्रपटाने फक्त 2 कोटी 85 लाखांची कमाई केलेली आहे आणि हा एक बॉक्स ऑफिस फेल्युअर किंवा एक ॲव्हरेज चित्रपट ठरेल. चित्रपटाचे दिग्दर्शक होते रवींद्र करमारकर, तर चित्रपटाची स्टारकास्ट होती जुई भागवत, जितेंद्र जोशी आणि इतर कलाकार. पुढचे चित्रपट आहेत 16 जानेवारी 2 सिनेमे रिलीज झाले. अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई या चित्रपटाला सुद्धा पॉझिटिव्ह रिव्ह्यू मिळाले. चित्रपटात निर्मिती सावंत, प्रार्थना बेहेरे हे मुख्य भूमिकेत होते. चित्रपटाचे दिग्दर्शक निर्माते आहेत केदार शिंदे. चित्रपटाचे बजेट होते 3 ते 5 कोटी आणि चित्रपटाने पहिल्या दिवशी 25 लाखांची ओपनिंग केली, तर पहिल्या 11 दिवसात चित्रपटाने एकूण 5 कोटी 2 लाखांचं नेट कलेक्शन तर 5 कोटी 83 लाखांचं ग्रॉस कलेक्शन केले. त्यामुळे हा एक हिट किंवा सुपरहिट चित्रपट ठरेल, कारण या चित्रपटाने पहिल्या पहिल्या 11 दिवसातच आपल्या बजेटची रिकव्हरी केलेली आहे आणि हा सुद्धा एक हिट चित्रपट ठरू शकतो. आता पाहू जानेवारी महिन्यात रिलीज झालेले पण फ्लॉप ठरलेले सिनेमे. शूड शकारंबा हा ॲक्शन ड्रामा रिव्हेंज सिनेमा होता. चित्रपटाचे बजेट साधारण 1 कोटी रुपये होते. हा चित्रपट 16 जानेवारीला रिलीज झाला. या चित्रपटात लाईफ टाईम कलेक्शनमध्ये फक्त 6 लाखांची कमाई केली आणि हा एक डिझास्टर चित्रपट ठरलेला आहे. 2 जानेवारीला रपट्टा हा सिनेमा रिलीज झाला. चित्रपटात प्राची खरोशी, संकेत माळी, यशवंत जाधव कलाकार होते, तर दिग्दर्शक आहेत प्रेम सागर गौतम. चित्रपटाचे स्केल बघता चित्रपटाचे बजेट जवळपास 1 कोटी रुपये आहे असं वाटते, कारण चित्रपटाच्या बजेटची ऑफिशियल माहिती कुठे उपलब्ध नाही. आता पाहू चित्रपटाचे कलेक्शनची माहिती.
या चित्रपटाला खूप कमी ठिकाणी रिलीज केलेला आहे, कारण या चित्रपटाचे नाही प्रमोशन केले, नाही स्क्रीन मिळालेले आहेत, त्यामुळे हा सिनेमा सुद्धा खूप कमी ठिकाणी दिसत आहे. आता पाहू चित्रपटाचे कलेक्शनची माहिती. आता पाहू चित्रपटाचे कलेक्शनची माहिती. पहिल्या दिवशी चित्रपटाने फक्त 1 लाखांची कमाई केलेली आहे, तर लाईफ टाईममध्ये या चित्रपटाने 19 लाखांचं कलेक्शन करून हा एक डिझास्टर किंवा बॉक्स ऑफिस फेल्युअर चित्रपट ठरलेला आहे. तर मित्रांनो, ही होती जानेवारी मध्ये रिलीज झालेल्या सर्व हिट आणि फ्लॉप चित्रपटांची माहिती.